आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीरशुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा डॉक्टर योगेश कोडकर, MD panchakarma, Ayurveda चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क 9850827442 आणि 9764808592. वेळ संध्याकाळी 3 ते 7 वाजेपर्यंत.
शालेय शिक्षण आणि क्रीडा विभाग, महाराष्ट्र शासन, राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे, राज्य विज्ञान शिक्षण संस्था नागपूर आणि यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूल सावंतवाडी यांच्या संयुक्त विद्यमानं 51वं राज्यस्तरीय बालवैज्ञानिक प्रदर्शनाचं आयोजन सावंतवाडीत करण्यात आलं. याचा शानदार शुभारंभ शनिवारी करण्यात आला.
या भव्य प्रदर्शनाचा शुभारंभ शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी किशोर तावडे उपस्थित होते. राज्यभरातील निवडक अशा तब्बल 500 वैज्ञानिक प्रतिकृती या बालवैज्ञानिक प्रदर्शनात सहभागी झाल्या. शिक्षण विभाग इतर संस्थांसह कोकणात शिक्षणाचा ब्रँड उभं करणाऱ्या भोसले नॉलेज सिटीनं यासाठी विशेष मेहनत घेतली आहे. दरवर्षी राज्यस्तरीय प्रदर्शनाची जबाबदारी महाराष्ट्रातील एका जिल्ह्याकडे दिली जाते. यावर्षी हे प्रदर्शन आयोजित करण्याची जबाबदारी सिंधुदुर्ग जिल्ह्यानं स्वीकारली आहे. सावंतवाडी इथं होणाऱ्या या बालवैज्ञानिक प्रदर्शनास राज्यभरातील मंडळी आली आहे. राज्यभरातील निवडक 500हून अधिक वैज्ञानिक प्रतिकृती या प्रदर्शनात सहभागी झाल्या. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी विद्यार्थ्यांनी केलेल्या प्रतिकृतींची पाहणी केली. विद्यार्थ्यांसाठी हे प्रदर्शन म्हणजे एक पर्वणी असून मुलांच्या कल्पनाशक्तीला आणि कौशल्याला वाव मिळणार आहे. 10 ते 14 फेब्रुवारी 2024 या कालावधीत जिमखाना मैदान सावंतवाडी इथं सुरू झालंय. हे प्रदर्शन सर्व लोकांसाठी खुलं असून उद्घाटनाच्या पहिल्याच दिवशी उत्स्फूर्त असा प्रतिसाद याला लाभलाय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.